अचलपूर पंचायत समिती अंतर्गत रामापूर बेलज ग्रामपंचायतचे सरपंच अंकुश इंगळे यांची जनतेने थेट निवड केली होती. कामकाजावर आक्षेप घेणाऱ्या तक्रारी जिल्हा परिषद अध्यक्षा यांच्याकडे दाखल झाल्याने 7 जून 2021 रोजी सरपंच पद अपात्र ठरविले होते. विद्यमान सरपंचांनी विभागीय आयुक्ताकडे दाद मागितली असता 10 फेब्रुवारीला जिल्हा परिषद अध्यक्षांचा आदेश कायम करीत अंकुश इंगळे यांना सरपंच पदाकरिता अपात्र ठरविले होते. अंकुश इंगळे सरपंच रामापूर बेलज यांनी आयुक्त अमरावती विभाग अमरावती व अध्यक्ष जिल्हा परिषद अमरावती यांच्या आदेशाविरुद्ध उच्च न्यायालयात याचिका सादर केली होती. सदर याचिकेत अंकुश इंगळे यांच्या बाजूने रुपेश सवाई यांनी विभागीय आयुक्त व अध्यक्ष जिल्हा परिषद अमरावती यांच्या आदेशास स्थगिती देण्याबाबत युक्तिवाद केला. उच्च न्यायालयाने 7 मार्च 2022 रोजीच्या आदेशाद्वारे विभागीय आयुक्त व अध्यक्ष जिल्हा परिषद अमरावती यांच्या आदेशास प्रार्थना क्रमांक 3 नुसार स्थगिती दिली. उच्च न्यायालयाच्या आदेशाने अंकुश इंगळे हे ग्रामपंचायत रामापूर बेलजच्या सरपंचपदी कायम आहे. विरुद्ध पक्षातर्फे सरकारी वकील व तक्रारकर्त्यांतर्फे ॲडव्होकेट इंगळे यांनी काम पाहिले. सरपंचपदी अंकुश इंगळे पात्र असल्याने रामापूर बेलज वासियांनी आनंद व्यक्त केला. 16 ऑक्टोबर 2016 रोजी झालेल्या निवडणुकीत थेट जनतेतून सरपंचपदी निवड झालेल्या सरपंच अंकुश इंगळे ग्रामपंचायतच्या कामकाजात सदस्यांना विश्वासात घेत नाही. अविश्वास ठरावाच्या अनुषंगाने सदस्यांचे अपहरण केल्याच्या तक्रारीवरून 7 जूनला जिल्हा परिषद अध्यक्षांनी अपात्रतेचा आदेश जारी केला होता. हाच निर्णय आयुक्त पियुष सिंह यांनी कायम ठेवला होता. सदरहू न्यायालयाचा निर्णय ग्रामस्थांना समजताच आनंद व्यक्त करून गावातून मिरवणूक काढली व न्यायालयाच्या निर्णयाबाबत सरपंच अंकुश इंगळे यांनी समाधान व्यक्त केले असून सत्याचा विजय झाला अशी प्रतिक्रिया दिली. नितीन दुर्बुडे, Vidarbha news, Pathrod.